इथे बघा, आकार आकार आकार, फक्त आकार. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या नवीन ब्लॉगची सुरुवात होतीये शोनापासून. ही बघा शोना, अरे सॉरी, ही बघा शोना. शोना, तो कोण आहे? Peppa Pig. आणि आमचा पेपा पिगने आता ओरडा खाल्लाय. ओरडा खाल्लाय का मार खाल्लाय का?
मार.
काय काय काय?
मम्मीच्या बोलणं मी ओरडा खाल्ला. हिचा नव्हता बघायचं म्हणून मी मम्मी बघते तर कार्यक्रम लावलेला ना, मग दिला मम्मीने दोन तीन धबाशानुसार रड घातलेला पेपा पिग साठी तर.
काय का पेपा पिग साठी रडत होती का? ते का का तुझ्यामुळे मार खाल्ला ना तिने?
राहू दे, मम्मी बोललेली मला म्हणून मी नाही लावला.
तुला काय पाहिजे तू सांग ना, रडत कशाला बसलेली?
तिला पण मारतेली, पण मम्माच्या कवर काढलाय बघ.
मिनी काढलाय तू, राहू दे गे, मिनी काढलाय तू. बघ तो पेपा पिग. आणि गाईज, पेपा पिग पण ना सोनासारखा दिसतोय बघा.
असा नाक त्याचा आहे बघा, असा नाक.
पेपा पिग कसा आवाज करतो?
असा.
कसा करतो? हा.
सेम आवाज काढते, सेम सेम सेम.
<laughs> तर चला आता.
म्हणून एवढी पेपा पिग साठी रडते.
हा का? आणि तू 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 तू. सो चला, कालच्या ब्लॉगमध्ये
काहीच नव्हता.
हा का?
होतं.
सो चला, आता आम्ही जेवण करून घेतो आणि I hope तुम्ही पण आमचा ब्लॉग जेवतानाच बघत असाल.
नाही नाही नाही. काय काय देते? घेऊ का? मीठ आहे का? तिखट नाहीये.
मला दे. मस्त घे.
अजून चार आहेत, जा ना घ्या.
सो इकडे यांचा खेळ चालू आहे, नाही तोच खेळ. तुम्ही आता <laughs> काय ले तू तुषेत काय पाहिजे तुला? घेऊ तुला, ये.
हा हा. सो गाईज, आता टुटू शेट आणि मी
हे तुमच्या गाडी किती घाण आहे बघ.
असू दे. तुला खायचं आहे का? तुम्हाला काय खायचं आहे? समोर आहे, समोर दिसत नाही तू. समोर काय खायचं आहे?
नूडल.
काय खायचं आहे?
समोसा.
समोसा खाल्ला ना आताच?
नूडल.
आताच खाल्ला ना? ए, तुला काय
क्रिस्पी. मस्त रेडी राहिले.
नको? तिथं तिथं टाइमपास लागेल, चिडचिड करेल.
नाही चिडचिड करणार.
तुम्हाला काय खायचं सांगा पटकन एकदाच.
क्रिस्पी टुट्टू.
तुला काय नाही खायचा?
टुट्टू खायचे ना? खाल्ला मी एक घास आला.
चल टुटूला घरात सोडू, मग आपण जाऊ. चला, काय क्रिस्पी आणू चला.
त्याला घ्या ना.
नको त्याला.
का चिडचिड नाही करणार गाडीत तुम्ही आहेत ना.
अरे तुला समजला का आम्ही तुला सोडून चाललो ते? तर तू जाऊ नये घरात जा. मम्मी मम्मी मम्मी
अय्या.
जा मम्मीकडे, मम्मीकडे जा.
नाही चिडचिड करणार. गाणं लावा मस्त चुचू तुम्ही.
तर गाईज, आता आम्ही आलो खाऊ आणायला. तू लपून पण तू दिसशीलच. गाईज, हे बघा सोना आहे आणि याने एक नको केले. टुटूचे थांब ना जरा. काय पाहिजे तुला आता? कोण दे? तुम्ही काय खाणार?
क्रिस्पी.
नूडल्स नको. सकाळपासून ते लुडल लुडल करत होती. थांब रे टुटू शेट. हा दीपेश आहे. ए शिला की जवानी, सकाळपासून लुडल लुडल करत होती ना. काय खाल पटकन बोला. सो गाईज, डॅन टॅन. ए गरम आहे. हा मग पिशवीच गरम आहे. हे बघ किती गरम आहे. <laughs> चटका बसेल का? याच्यापासून लांब ठेव, टुटू शेट पासून. बाबू तू बस ना माझ्या मांडीवर. अरे गरम आहे येडी, पक्का गरम आहे. ए, ए.
आता आता त्याला मी खिडकीतून काढताना बघितला.
अरे तुला कुठे जायचं सांग, कुठे जायचं तुला? हे बघ इकडे बघ. ते एक काम करते, पिशवी मागे ठेवू दे, पिशवी जाम गरम आहे ती. काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग.
नेला काबू आणि काबू आणि नेला.
का बाबू आणि नेला? आता का बाबू कधी देईल माहितीये का?
घरी गेला.
ए मागे नको बघू, थांब. इकडे बघ टुटू शेट.
मामा मामा, कावा बुवा कधी देईल माहितीये?
अरे यार. हम्म.
तेव्हा मी तिसरीला जाईल ना, तेव्हा आणील ना.
हम्म.
ओ बाई साहब, 3-4 महिन्यानंतर.
हम्म. टुटू शेट आता तू सिनियर केजी ला गेली तो पण हँडरायटिंग खराब कडून. काय काय सो चलो आता घरी जाऊया आणि घरी जाऊन क्रिस्पी खाऊया.
मजा.
चला. काय कट्टी कट्ट गाणे दिशी. गाईज, आम्ही घरी आलो, मस्तपैकी क्रिस्पी खातो आणि हा दोन दोन खाते का एक साथ? बघ ग डिडू. आणि आमचा फायदा झालाय, कारण आज गुरुवार आहे, माझ्या लक्षात नव्हता. हे दोन मेंबर, ते दोन मेंबर, गुरुवार आहे त्याच्या मुला आपला फायदा का नाही? <laughs> उद्याचा उद्या बघू.
उद्या घेऊन या.
उद्या का उद्या बघू नाही का डिडू? ए टुटू शेट, ही हुशार बघ, एक अर्धा खाला ठेवला, लगे बिजा उचलला.
तुम्ही खाल्लेला आहे बघा.
काढून ठेव, बाद में बोलना नहीं, खत्म हो गया. हो दुसरा आहे का? ते उद्या आणायची क्रिस्पी. नाही बोल, नाही बोल, नाही बोल. आज उद्या आणायची, उद्या. नाही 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 नाही. हा मम्मीला सांग, नाही सांग ना. आता तयारी करू.
मला दे.
का?
सोना येते का? चल चल, निखिल मामाचे, चल निखिल मामाचा बर्थडे आहे.
एक नाही.
आम्ही चाललो फार्म हाऊसला.
ए ती मामी फार्म हाऊस चालली. ही कोण आहे? ही कोण आहे सोना? ही कोण आहे सोना? कोण आहे सोना? नाही, मामी आहे मामी. तर गाईज आता आम्ही तयारी केली आणि आम्ही चाललो हळदीला.
ये चालू केलं का?
सगळं चालू केलं आहे. आणि गाईज मी तुम्हाला माझी तयारी दाखवतो. बघा मी, बघा हे बघा, मी रेडी आहे. आणि
मी तयारी दाखवते.
कोणाची?
तुझी.
हा गाईज ही माझी तयारी बघा.
अजून लांब जा, पाय दिसत नाही अजून.
दिसला का पाय?
दिसला.
हा तर गाईज मी रेडी आहे आणि आता माझी तयारी झालेली आहे. मी आता तुम्हाला दीदी
दीदी कटासारखी लायले.
कशासारखी राहिले?
बघ दीदी कशी मेकअप केले, तू लिप बाम लावून कशी.
आणि टुटू शेटची मेकअप दाखवतो. टुटू शेट येत नाही तरी पण आम्ही चप्पल घालून रेडी, पण आम्हाला कोणी नेतच नाही, नाही का बाबू? आणि गाईज मी तुम्हाला सोनाची केस दाखवतो बघा. त्या काय केली सोना केसांना?
बोबी.
तू नीट नाही करत.
मामा, बेर असतात ना कसे?
थांब ना, तू कुठे चालला? तू कुठे चालला? तू कुठे चालला?
बेर असतात ना कसे, शेंडा असतात तशा.
<laughs> थांब ना, तू कुठे चालला रे? कुठे चालला तू? गाईज, मी तुम्हाला आता सोन्याची तयार करतो. सोना, इकडे बघ आणि खाली बघ, केस दाखव तुझी. या काय केले केसांना?
बाबी.
डोळ्यांना हात नको लावू, मेकअप जाईल. हा.
अरे मम्मी, असे दाबून दाबून.
काय?
नाही, बरोबर लावलंय. चल, दाबून दाबून नाही लावलं आता.
माझी पाणी.
नको, चल, नको, तुला ठेवून दे.
पाणी आलं माझ्या डोळ्यातून.
ये मग.
साखर.
ए, मी लावली, मी लिपस्टिक लावतोय तुला.
हट, पागल, कसं काय ना काय लावतो.
काय ना काय लावतो का मी? थांब ना बाबू, तुझं काय चालले?
तुम्ही तयार केले, मग तो निघलाय तुझ्या मागे आता.
त्याच होईल. बघू हा सोनाची, मी तुम्हाला सोनाची केस दाखवतोय बघा. या काय बनवले इथं? अच्छा, हार्ट बनवले का? यो असा हार्ट आहे, यो हार्ट. आणि हे काय आहे?
बोबो.
मिकी माऊस, मिनी माऊस झाली का सोना? सोना मिनी माऊस झाली.
हा.
असा कर बघ, असा असा कर, वाकडा तिकडा असा कर. तुला तसा करताच येणार नाही. बघू येतो का, बघू का. थांब एक मिनिट काका, एक मिनिट थांब. इथं इथं बघ, थांब ना एक मिनिट, दाखवतो खरे, एक मिनिट.
बस.
थांब ना, थांब एक मिनिट, डार्क नाही करे सोना. हा, थांब एक मिनिट. सोना, इकडे इकडे बघ, इकडे ये. ए येडी, इथे इथे बाकी आहे बघ, इथे बाकी आहे, इकडे येडी.
कुठे बाकी आहे?
इकडे बघ, इथे पण बाकी आहे थोडीशी बघ, इथे इथे पण बाकी आहे, इथे पण थोडीशी बाकी. इकडे इकडे तू दाखवतो बघ, इथे बघ, इथे बघ, आकार आकार फक्त आकार.
नाही का?
काय झालं सोनू? सोनू, काय झालं बेटा? फायनली आता सोनाची तयारी झाली. पुसू नको हे सोन टिकली, पुसू नको ना बेटा, मेकअप पुसशील तू. हे येडी, मेकअप पुसशील. इकडे बघ.
बघू बघू.
सोना, नाही खराब केली गे?
करायचं नसतो.
मी कसा दिसतो सोना?
मामाने मस्करी केली ना.
सोना, मी काय
ए, परत अशा मस्करी करू नको हा.
Okay okay, sorry.
मारलं, ती पण मस्करीच होती ना.
मग बॅट घेऊन मारायचा असतो का मस्करीमध्ये? ती का मस्करी आहे का?
ती पण मस्करीच होती ना गं.
नाही, ती मस्करी नाही. मी कसा दिसतो सोना?
ये
सोना, तू कशी दिसते माहितीये का? एकदम राधाराणी लागे छे. मस्त ना? कशी दिसते सोना तू?
अरे हे राहिला.
ए या राहिला बघ.
15 ऑगस्ट राहिला.
काय रे सोन तू? T T T T T तू.
टाकू नको आता. नीट बोल बाबा, तू असं टाकशील, तू नको घालू. चल चल, तुला दुसरा काय.
सोनाची केस बघा गाईज. गाल लाल करा, चापच्या गाल लाल करता मी इकडं ये.
काही नाही, मस्त आयडिया.
मस्त आहे रे, ये इकडं.
एक नंबर.
हे कुठं लाल करायचं आहे?
मा बोल, मा ये नाही बोलायचं, मा बोलायचं.
काय रे? Bye bye tutti frutti, bye bye. अरे बाय बाय करते ना मला.
काय?
हो हो, ते थांब. गोंगाट करू लवकर घालायला.
काय पाहिजे तुला?
हे पण दीदी, हे पण
कॉम्पॅक्ट पावडर बाबा.
दीदी इकडं.
ए सोनटिकली.
माझ्याच पाकिट.
तू आधीच मामाची राणी दिसते ना. काय ग, तू कोणाची राणी दिसते सोना?
Compact powder.
सोना.
घेतली का ती डायनोसर?
मामाच्या राजकुमार बाग.
झाली का? नको नको बोलू.
चला चला.
तिथं नेशील का असं करायला?
Bye bye.
डॅडीला विचार मी कशी दिसते हा का?
तर काही आम्ही आता पोचलो उरणला आणि सोनाने मस्तपैकी गुड नाईट वाली झोप काढलेली आहे.
गतीर होते का गाडीवर डायरेक्ट माझ्या वरती डोले घेऊन बघते.
तू जागी होती ना सोनू तेव्हा मग. आणि सोनाची केस बघ, बरोबर आहेत का दाखव. हा अरे मस्त, बरोबर आहेत. सो चला, आता जातो आम्ही हळदीला डायरेक्ट.
चप्पल घाल.
चला.
मामाचे केस बघ.
इकडे.
केस उकल.
का माझी केस
गाडी तुझी सध्या.
याची नाही कंगवा. केस इबारलं ना त्याला तुझी.
हँडसम असे त्याला काही गरज नसते. चला.
किती गैरसमज.
आणि इकडे पंकज भाऊजी का?
जाऊ नको.
हा.
तू पोहोचली नाही अजून.
ही गाडी त्यांची.
ती बोलते थांब मी येता बोलते.
डॅन डॅन छून टिकली. आता चप्पल घालते का तू? चप्पल का घातली? शूज का नाही घातले? ती नको काढू, ती नाही काढायची, ती नाही काढायची ना. ही नाही काढू, ही नाही लूज करायची.
अरे मग इथं काय ठेवायचे का मग?
अरे ती ठीक आहे, घे. तुझाच गोरा पुर.
तर काय आता काय एवढी खुशी का, म्हणजे काय एवढी खुशी?
अरे असा चान्स पप्पा सांगते भेटेल का?
कसा कसा चान्स?
पप्पा बोलताना जेवून जा बरं, एकदा पलू ते ईशा.
<laughs> गुडू, मला वाटलं मीच वैतागले हो का तुला.
कटाल गए तेरा नवरा कटाल गया. त्याला
ना याला वैतागणं नाही बोलत, याला खुशी म्हणजे जेव्हा बायको 3-4 दिवस नसतं ना तेव्हा नवऱ्याची खुशी कशी असते ते लग्न
<laughs> ह्याला खुशी बोलतात, खुशी, फ्रीडम फ्रीडम.
ते पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
झाल्यावर समजलं.
<laughs>
आता तुला नाही समजू शकत काय पप्पा?
हा का पप्पा?
बोट पकड, बोट पकड.
माहित आहे. चल चला बाय.
चलो चल माझ्या खाली.
Bye bye
चलो bye.
Bye bye. आणि
नाही, मला वाटलं उठ.
बाबा पुसली, माऊनी पप्पी
बाबा
पुसली नाही, लिपस्टिक लागलेली ना.
पुसली, पप्पी पुसली तुझी,
मामा गेले का? मामा हल्दीला चाललेत ना.
ए
सोनाची पप्पी पुसली.
राहू दे.
शी, असा पप्पी पुसली लो, असा सगळ्यांनी हिला असा.
हसतो का माझ्यावर?
मग तुझी पप्पी पुसली माऊनी म्हणून असतो.
नाही भाई, जेवायला असं नको टेन्शन घेऊ.
<laughs>
तुला युट्यूब प्ले बटन नाही भेटला म्हणून ना.
शुभम आहे ना.
जा जा, चला.
चला तर काय आपण आता जाऊया हळदीमध्ये. नाही तर नाही नाही तर नाटकावर लक्ष ठेवलं ना तिने. काय बोलली माहितीये का मला ती?
तुम्हाला असते का?
तुम्हाला असते का तर तुला युट्यूब प्ले बटन भेटला नाही ना म्हणून.
हा का फक्त नवरा भेटला.
गाईज पटापट पटापट सबस्क्राईब करा, आपल्याला पण 100K करायचे आहेत. नाही ही बघा ही चिडवते. प्ले बटन भेटल्यापासून तिसऱ्यांदा का चौथ्यांदा चिडवते आई.
भाई एक काम कर, गुड्डूच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मिळून रील्स टाक, 58 लाख होतील.
माझ्या पण रील्स आहेत त्या टाकतो मी.
अरे तो
चलो ये.
नका करू मटन खप्पल, लेट नका करू. चला.
आणि गाईज सोनाची पूर्ण मेकअप गाईज मी केलेली आहे.
हा मम्मीने केलंय.
आई मग मी मम्मी आहे ना,
हेअरस्टाईल हार्टशेप मध्ये ते सांग, नसेल लेंडूप दाखवलं.
नाही दाखवली मी तो. चल आता जा ना, एवढी काय खुशी आहे हसताना खाली खाली.
हॅलो हॅलो.
हे मी काय सांगता, 4-5 दिवस आहे ना तिकडं, नंबर ब्लॉक करा, नंबर ब्लॉक करा.
अरे भाई नंबर ब्लॉक करून काय, 24 तास 6 दुने 12 डोले तिचे कर आई.
<laughs> CCTV ना, मी घरी गेलो असेल तर ते डिस्कनेक्ट कसा करायचा. <laughs> बाय बाय.
चलो बाय.
चलो गाईज, आता एक कटकट आलेली आहे, नवीन एक कटकट आलेली आहे गाईज.
कुठे दादा काटा? Shut up.
थांब ना.
शोन टिकलीचा बाबा हे तिघी ब्लॅक केले गाई, ब्लॅक ब्लॅक ब्लॅक.
तुम्ही पण खाली ब्लॅक, पप्पा पण खाली ब्लॅक. काय नाही ते बाबाला तर बसले लग्न करून.
<laughs> पप्पांची आयडिया बघा कशी. सोनू इकडे बघ, आपण कसा गाडीत, होय गाडीन कॅडबरी खाला ना गाडीत बसल्या बसल्या.
तुला पण दिला ना.
हा मग मला पण दिला, मग मी का बघू का सांगते मला? काय काय भुनभुन भुनभुन काय बडबडते?
पाया पाय चॉकलेट तुटलेला असलं तर मी त्याच्यातला मावला पण दिला असता.
दिला का माऊला? माऊ हिनं चॉकलेट खाल्ला, तुला ठेवला नाही.
असू दे, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मग अजून गाडीन दुसरं आहे, तुम्हाला प्रॉब्लेम दाखवतो, थांबा मी.
अच्छा आला जा.
<laughs>
हाय, एकदम मजेत.
कसा आहेस? हॅलो. सो फायनली इथे भेटला आणि इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, इकडे हाय करा. हो ताई, ताई गेल्या. <laughs> हॅलो. सो चला आता.
कडू तुम्ही कधी गोड होणार?
काय बोलता? आम्ही कडू ना,
तुमचं नावच कडू आहे हो. सो चला आता सांग ना, आमचा कडवटपणा सगळा नावातच गेला, बाकी सगळा गोड आम्ही.
कडू म्हणजे आम्ही गोड. आम्ही कडू फक्त नावानी कडू, स्वभाव आमचा गोड.
हा हा.
असे बाकीचे बोलतात हा, आम्ही नाही.
<laughs> सो आम्ही पोचलो आता हळदीत.
हे आम्ही नाही, बाकीचे बोलतात.
मेंबर आहेत. हॅलो.
हे आपला वायफाय बंद आहे.
सो आम्ही आता आलो हितेश दादाच्या घरी आणि हितेश दादाने आल्या आल्या ना, मला तेच कौशन असं वाटतंय का मी चुकीच्या जागेवर बसल्यावर.
नांदेडचा कसं कनेक्ट आहे मग मला? का रे?
टेबल लांब आहे ना, टेबल लांब आहे. हा आता झाली. <laughs>
ए मेड मेड.
हा का?
मोठ्याने पण चालेल तो. ए, मोठ्याने पण चालेल तो. चॉकलेट.
सोना.
परत एक घेशील. इथं परत एक मागशील तू. बघ तू. परत एक मागशील. अरे रे.
जा, आता उष्टा केलास तुम्ही.
<laughs>
नको ग बाय.
असू दे, घे. तो आता व्हिडिओ बघते ना, मग उद्या तू पण दिसशील व्हिडिओ मध्ये.
बघ माझे राजा.
साई पण आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर.
आवाज येतो तुझ्या आवाजावर मी ओळखला.
हा
हा, शपथ सांगतो.
<laughs> आता इथे जर आला ना कधी का सोबत ये तू म्हणा.
कंची उठवण ना बसतो या असं.
मग तू आणील ना उचलून, मी येईन मग बघायला घेऊ मग.
नको माझे राजा, कला पोरांना माझे कला तर देव माझे पिलकुटा.
<laughs>
डोकरा म्हातारा हो माझे राजा, डोकरा म्हातारा हो माझे बाबा.
करू.
चला, आम्ही आता निघालो घरी जायला. Bye bye.
चलो बाय, शुभरात्री.
Bye bye,
हा, bye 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 bye.
शुभरात्री.
शुभरात्री. सो चलो, आता जातो घरी.
आईला सांग विचारलं.
हो हो.
सांग मी घाबरत नाही, सांग सांग मी घाबरत नाही.
कसा वाटला गाय सोना? आणि बघा, एक कुत्रा समोर, कुत्रा, डॉगी डॉगी डॉगी. नाही, डॉगी नाही, डॉगी नाही. चला गाईज, आता आम्ही चाललो घरी आणि सोनाच्या पिशवी, सोनाला किती चॉकलेट भेटलेत बघा. मला देशील ना तू? का
तू मारतो आणि ठेवलाय ना
कोणाला मारला मी?
मला.
तुला कधी मारला का? खोटे.
आता काढ गाडी.
चलो, आता जातो घरी. तर चला, आता आम्ही निघालो घरी जायला आणि
झोपलेली ते अर्धी ना उठली मग हाव करायला.
आणि गाईज, सोनाकडे चॉकलेट आहेत, ते सोना मामाकडे देते आता ठेवायला.
मी का देऊ? मी इथे ठेवले.
का कुठे? तू विसरशील मग,
अरे तुझं हे उंड पडलं,
तू विसरशील सोना. दे मग नंतर मला आठवण, मी आठवणीने घेईन ना.
का दे?
नको काढू आता, राहू दे, नको काढू नको, तसंच झोप. ते घरी गेल्यावर काढू आपण.
सो चलो, आता जातो आम्ही घरी. आणि आता जाताना मी सोनाची चॉकलेट पण सोना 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 विसरेल म्हणून मग सोन्याची चॉकलेट मी घेऊन ठेवतो माझ्याकडे आठवणीने ना सोनू.
नाही, मी इथे ठेवली.
का कुठे ठेवशील मला सांगून ठेवा.
इथे इथं.
कुठे? तिथे ठेवलेत का? मग इकडे जी आहेत ना ती मी घेईन ना.
नाही, इकडे.
इकडेच आहे फक्त.
हा, इकडची चॉकलेट आहे तुला, इकडची चॉकलेट आहे मला. ओके?
नाही, इथे चपटी झालेली चॉकलेट तुलच्या आणि इकडचे झाडवाले चॉकलेट मला.
हा का?
हा.
मला.
आणि कोणाला तरी माऊनी रोज दिलेला, तो रोज कोणीतरी फेकून दिला.
माझ्यासाठी घेतलं.
कोणाच्या तरी माऊवर जीवच नाही वाटते. अरे नाही, जीव हाय, जीव हाय.
फसवला फसवला फसवला.
हाय हाय. तो रोज मी गाईच,
सोना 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 सोना,
तो रोज मी ना, तो रोज मी ठेव, थांब, केसा उपरशील माझी, थांब. तो रोज
मामा गाडी चालवतो ना.
काय नाव सांगितलं मी? मग तुला माऊनी दिलेला रोज तुला नीट ठेवता येत नाही का तुला? थांब का, नका नको मारू. इथे समोर डॉगी आहे का? मग डॉगीकडे देई ना का फोन मग सोनाला. ए, चावू नको, थांब. कुठं सांगू हिला चावती.
थांब सोड सोड, नंतर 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 नंतर
सोना येतो.
नंतर नंतर आपण घरी पोहोचल्यावर.
नंतर.
गाईज, आम्ही आता घरी पोहोचतो, मग घरी पोहोचल्यावर मी मस्ती करतो याच्याशी. थांब का.
अरे बाळा का मराठी का हिंदी?
काय सोना मस्ती करत होती.
मराठी.
मराठी का? ये बा बाहेर ये, आपण बाहेर बसूया.
मराठी.
हा,
काय नाही करत.
ये ना, ये ना.
मी आलो बाहेर.
बस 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 बस, काय नाही करत, काय नाही करत, बस बस बस.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, अरे काय नाही.
अनलॉक अनलॉक. सो आता करशील का मस्ती?
बाय बाय. हे बघ परत तू काय म्हणतात ते, कोण आहे पप्पा आहे, कोण आहे?
काय?
मामा मामा.
हा
मामा.
मामा मामा.
मामा आहे होय. ते मामा काय म्हणते, तू मस्ती करते म्हणतात ते. मस्ती करत होते तू?
मामा मारते ना तुला, मामाचं नाव सांगते ना.
नाही, मस्ती नाही करत, दीदी शांत आहे.
चावतो मामा.
काय नाही, मामाला सांगितलंय मी. मामा रागवला माझ्याकडे ये, मामाला घेऊन. मामाला बोललो
बाय बाय.
हा का?
चल त्या पोलीस काकाकडे चॉकलेट देतात म्हणून घेऊन ये, मग आपण आल्यावर बडवूया आत घालून.
हा का सोना?
बडवायचं का मामाला?
मा
पनिशमेंट द्यायचं मामाला?
मारायचं का?
आ
बघ काय विचारतात, बघ काय विचारतात बघ.
बोल तू.
नको नको मामा, तुला मग काय आणणार नाही मी, खाऊ वगैरे आणणार नाही मामाला पनिशमेंट दिल्यावर.
बोलत नाही का तू? तर तुझी
बाय कर त्यांना, बाय कर
चला चला,
चॉकलेट देऊ का त्यांना? तुझी चॉकलेट देऊ का त्यांना?
त्यांना, बाय कर, बाय कर त्यांना, बाय कर, बाय कर.
बाय बाय दीदी, बाय.
<laughs> सोना आताच माझ्याशी मस्ती करायला आलेली आणि नेमकंच पोलिसांनी थांबवला. सो इलेक्शन बद्दलची चेकिंग होती जी आता चालू आहे आचारसंहितेमुळे. सोना, <laughs> इकडे बघ.
तुझ्यामुळे मी घाबरले.
काय केलं?
तुझ्यामुळे मी घाबरली.
काय जोरात आता बोला, आवाज नाहीत मला.
जोरात बोल.
काय झालं सोना?
सोना घाबरत नाही.
तुझं रूम पण चेक करायला ठेवीन आता. पोलीस पैसे बिशे.
रडते कशाला? रात्रीचा रडायचा नसतो. तुम्ही पिशवी उलटी पकडलेली बाय.
फाटली का पिशवी? काय झाला? काय का?
आई सोना, ये भर.
मी पण हेल्प करू का भरायला? थांब, मी पण हेल्प करतो.
बोलायचा.
मी पण हेल्प करतो ना. काय का?
घे पिशवी.